तुझं डोळे चालू डोळे.
हाय हॅलो गुड इव्हिनिंग सगळ्यांना. पूजा आणि ऋतू ब्लॉग्समध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आणि आरोग्याचा जावो. चला तर आता आपल्या व्हिडिओला सुरुवात झाली आहे आणि तुम्ही बघताय इथे आमच्या बंटी मावशी ओटी भरण करताय आपल्या देवींचं. तर जवळपास सायंकाळचे साडेसहा ते सात वाजले. आमच्या दोघींचंही आवरलं होतं, आम्ही खाली आलो होतो आणि खाली आल्यानंतर तुम्ही बघताय सगळी पाहुणे मंडळी यायला सुरुवात झाली होती. म्हणजे हळदी कुंकवासाठी काही महिला येत होत्या आणि प्रत्येकीला आम्ही हळदी कुंकू लावत होतो. तर आजचाही व्हिडिओ खूप छान असणार आहे,
तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघत राहा. तर आज आहे हा दुसरा दिवस देवीचा, ज्या दिवशी आपण सकाळी महानैवेद्य दाखवला देवीला, महाआरती केली आणि सायंकाळी हळदी कुंकूचा कार्यक्रम केला जातो, म्हणजे महिलांचाच कार्यक्रम असतो. आणि त्यानंतर रात्रभर देवीला जागर ठेवलं जातं, म्हणजे असं म्हणतात की जागरण गोंधळ केलं पाहिजे. आणि भजनी मंडळ वगैरे बरंच काही बोलवलेलं होतं. पुढे व्हिडिओ खूप छान असणार आहे आणि हा जर व्हिडिओ खूप मोठा झाला तर पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच तुम्हाला ते बघायला भेटेल, कारण भजनी मंडळ आलेले होते, आरती वगैरे झाली, त्यानंतरही सगळ्यांचे डान्स झाले आणि आत्ता ह्या व्हिडिओमध्येही बऱ्याच जणांनी डान्स केलेले आहे. खूप छान छान डान्स झाले, खूप मस्त मज्जा आली, पिंगा वगैरे बरंच काही, फुगडी वगैरे, तर खूप छान कार्यक्रम झाला. तर ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा. आणि सगळ्यांचंच येणं जाणं चाललं होतं. तुम्ही इथे बघताय आमचे काका काकू पण आलेले आहे, खंडू काका आणि काकू. त्यानंतर मम्मी, मावशी, वैशू मावशी त्याही आलेल्या होत्या आणि ओटी भरण करत होत्या देवींचं. तर वैशू मावशींनी दोन वेळा ओटी भरली. तर स्वातीताई ज्यांनी त्यांच्याकडे पैसे पाठवले होते मिठाई घेण्यासाठी आणि ओटी भरण्याचं सामान घेण्यासाठी, तर त्यांचं खरंच मनापासून आभार. तुमची ओटी देवीपर्यंत पोहोचली आहे, तर तुम्हीही व्हिडिओ थ्रू ते बघू शकता. आणि सगळ्या ताईंना मावशींना पण धन्यवाद, कारण कमेंट्सद्वारे ज्यांना येणं शक्य नाही झालं त्यांनी व्हिडिओतूनच दर्शन वगैरे घेतलं आणि भरभरून प्रतिसाद दिला. सगळ्यांनी खूप छान प्रेम दिलं, सगळ्यांनी खूप कौतुक केलं आमच्या दोघांचं, आमच्या पूर्ण फॅमिलीचं, की सगळे मिळून मिसळून किती छान कार्यक्रम करतात वगैरे. तर तुमचं प्रेम असंच आमच्यासोबत असू द्या आणि आशीर्वादही तुमचा आमच्यासोबत असू द्या.
ते गेलं काही खोकत नाही, काही शिंकत नाही, किती नाटके करतात.
इतक्यात तिथं रडली तू म्हणून तिला बाहेर फिरायला आणलं म्हणून शांत झाली ती.
हा श्रेया, हो ना श्रेया?
तिला ना
या या या.
थोडी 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 थोडस जयजी बाप्पा असतं असं नाही, असं काय अंगात आली.
अंगात आलं या पोरीच्या अंगात आलं या.
सही नाही, थोडं थोडं थोडं.
सई डान्स करशील ना? सई डान्स करशील ना? सई
डान्स करशील का? करशील ना डान्स? आता काहीच नाही. काय झालं होतं तुला सकाळी?
काहीच नाही.
काय नाटक करत होती?
तुम्ही आले का बघायला घरी?
मम्मी आजारी
पेशंटला कसं बघायला यायचं?
मम्मीच आजारी पडली होती, मम्मीने सियाच नाव घेतलं.
तुझी मम्मी काय करत होती? तेव्हा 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 तेव्हा. तुझी मम्मी कुठे आहे ग? कुठे आहे ग? ही बघ, ही बघ, ही बघ, ही बघ, ही पल्लवी.
आणि असं म्हणतात की ज्या कोणत्याही सुवासिनी आपल्या घरी येतात, ज्यांना आपण हळदी कुंकू लावतो त्यांना आपण रिकामं नाही पाठवलं पाहिजे. तर प्रत्येकाला आम्ही इथे खिरापत, केळीचा प्रसाद आणि खीर वाटत होतो. तर हळदी कुंकू लावत होतो आणि मस्त गप्पा पण मारत होत्या सगळेजण. तर छान वाटत होतं, प्रत्येकजण येत होतं, दर्शन वगैरे घेत होतं. आणि ह्या आहेत आपल्या अक्कूताई, तर ज्यांनी ज्यांचा नवस होता आणि त्यांनी आपल्या दोन्ही महालक्ष्मींसाठी पैंजण घेतले चांदीचे. तर तुम त्या कालच्या व्हिडिओमध्ये दिसल्या नाही म्हणून आज तुम्हाला त्यांच्याबद्दल सांगते मी. सगळ्यांची आवडती जया मावशी आली होती आणि इथे गौरव दादा आलेला आहे. तुम्ही बघू शकता, खूप दमून आला आहे तो, काम करून आला होता ड्युटीवरनं आणि त्यानंतर त्याने हे दर्शन घेतलं. खरं तर आज त्याचा वाढदिवस आहे, तर सगळ्यांनी त्याला वाढदिवसाच्या भरभरून शुभेच्छा द्या. त्यानंतर ह्या सगळ्या आमच्या माम्या आहेत चौघी पण. तर मामींनाही हळदी कुंकू लावलं ऋतुताईंनी आणि त्या शेवटपर्यंत थांबल्या. सगळ्यांनी मस्त फोटो वगैरे काढले, सगळ्यांनी गप्पा मारल्या आणि सगळ्यांनी खूप छान छान असे डान्स केले. तर पुढे तुम्हाला ते बघायला भेटतीलच.
हाय, ऋतुपूजा ब्लॉग मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे.
हाय, गुड इव्हिनिंग सगळ्यांना. आणि आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा जावो.
हा,
तर आता सायंकाळचे सात वाजले आणि आपल्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाला सुरुवात झाली आहे.
बिचारा माम्या गेल्या मग
हा,
आणि तुम्ही बघता इथं आपल्या गौऱ्या मस्त नटल्या आहे, हा
खूप छान दिसतोय. आणि कालचा ब्लॉग पण तुम्ही बघितला, म्हणजे त्यांचं आगमन झालं होतं त्याच्यात, तर त्याला पण तुम्ही खूप प्रेम दिलं.
हो.
आणि आता पण हळदी कुंकवाचा कार्यक्रम होणार आहे, तर अजून बाकी म्हणजे
आणि आमच्या दोघींचा लुक बघून घ्या, आम्ही सेम सेम साड्या घातलेल्या आहे आणि आमच्या ब्लाऊजवर नाव पण आहे, जे तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं होतं.
ज्येष्ठा तर मोठा आहे, त्याच्यामुळे त्यांच्या ब्लाऊजवर ज्येष्ठा नाव टाकलंय आणि माझं
आणि छोटी आणि तनिष्ठा नाव टाकलंय.
हा, तर तुम्हाला कमेंटमध्ये कसं वाटलं तेही सांगा. आणि इथून पुढचाही कार्यक्रम खूप सुंदर होणार आहे, तर ब्लॉग स्किप न करता संपूर्ण बघत राहा.
हा,
तर तुम्हाला आमचा लुक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि इथे तुम्ही बघताय आपली छोटीशी रिद्धी मस्त त्या बाळासोबत फुगडी खेळते आणि इथे ना त्यांची फुगडी हळू होती म्हणून मी स्पीड वाढवलेलं आहे बरं का.
त्याला माहितच नाही ते गाणं पहिल्यांदा ऐकते.
आता नाही सुपाचे असं ना असं
मेरे को आता नहीं.
फक्त सोबत करायचं.
मेरे को नहीं आता.
याच्यात पण आहे ना, एक शॉट आहे ना दोघींचा सोड आणि एक सेपरेट घेऊ आपण.
शिव हे बघ.
Two three start, two three start या.
ते बघ, ते आंटी काय शिकवत आहे बघ.
बस. हा.
तुम्ही बघताय आता आपल्या सर्वांचा ला लाडका राहुल दादा आमचं आहे ना व्हिडिओ शूट करतोय. म्हणजे आमची खूप इच्छा होती दोघींची हळदी कुंकू लावताना किंवा थोडंसं डान्स वगैरे करताना व्हिडिओ बनवायची, पण मग रीलवाला जो मुलगा आम्ही सांगितला होता तो आलाच नाही आणि आम्ही दोघींनी डान्स नाही केलेला. आम्ही फक्त स्लो मोशनमध्ये छोटे छोटे ॲक्शन करत होतो आणि राहुल दादा फक्त ते कॅप्चर करत होता. पण खूप छान अशी व्हिडिओ झाली आमची. तुम्हाला आज उद्यापर्यंत ती व्हिडिओ मी टाकणारच आहे यूट्यूबवर, तर नक्की त्या व्हिडिओला भरभरून प्रेम द्या.
अरे जमतंय जमतंय, आलं आलं. हा, हळू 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 हळू.
हा, पोरांचे लाड.
डोळे चालू डोळे.
काय आलं ना?
चाललंय. असे चार चार दोन दोन बनवा किंवा बनवा ना. आणि
सगळ्यांनी किती छान असा डान्स केला आणि मलाही घेऊन डान्स केला थोडासा, तर मी पण थोडंसं एकदम स्लो मोशनमध्ये थोडं थोडं जमेल तसं करत होती. आणि अक्षरशः तुम्हाला सांगावं असं वाटेल मला की जेव्हा हे सगळं चालू होतं ना तेव्हा खरंच असं वाटतं की खूप नाचावं आणि खूप छान वाटतं, सगळं माहोल वगैरे खूप भारी होता. पण मग नाचता नाही आलं इतकं, तरी पण थोडं थोडंसं नाचलो आम्ही आणि म्हणजे मी आणि बाकीच्यांनी तर खूप मजा केली. तुम्ही बघितलं आमच्या सासूबाई आणि सगळ्यात जास्त नाचणाऱ्या आमच्या बंटी मावशी, तर त्यांचा डान्स तुम्हाला कसा वाटला तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. त्या खूप मस्त नाचल्या आणि आपली लाडकी रिद्धी पण, तिने पण खूप छान छान डान्स केले सगळ्यांसोबत. तर मग कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला सगळ्यांना कसं वाटलं. म्हणजे सूप, त्यानंतर आपली कळशी, लाटणं, सगळ्या वस्तू घेऊन सगळेजण खूप छान नाचले. आणि नंतर बंटी मावशीने थोडा पिंगा वगैरेही केला. <laughs> शेवटपर्यंत म्हणजे जवळपास रात्रीचे साडे अकरा बारा वाजले होते तरी पण डान्स वगैरे करणं चालूच होतं. त्यानंतर मामा ते आले होते, मामांनी दर्शन वगैरे केलं आणि मिस्टरांचे काही मित्रही आले होते, त्यांना आम्ही जेवायला वगैरे वाढलं आणि आम्ही पण बसलो जेवायला, कारण मग भरपूर उशीर झाला होता आणि जागरण करायचं होतं आपल्याला, तर भजनी मंडळ पण येणार होतं. तर मग आम्ही त्यांचीच वाट बघ बघत होतो की ते कधी येतील आणि पुढच्या व्हिडिओमध्ये ते तुम्हाला नक्की दिसेल, कारण भजनी मंडळ आल्यानंतर पण खूप छान अशी गाणी झाली आहे, खूप छान छान डान्स झालेले आहे. तर त्याआधी आम्ही थोडंसं किचन वगैरेही क्लीन करून घेतला म्हणजे, आणि आपल्या घरात लक्ष्मी आली म्हणजे आपण सगळं क्लीन करून ठेवलंच पाहिजे. आणि त्यानंतर मग पुढचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच येईल. तर हा व्हिडिओ इथे संपवते. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना बाय बाय आणि शुभरात्री.